AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कारंजा येथे प्रहारमध्ये प्रवेश सोहळा. जेव्हा काँग्रेस लढत होती तेव्हा शिवसेना पण तिसरी होती. हमारा राज आएगा वो भी तिसरा रहेगा. एका आमदारावर महिन्याचा 3.5 लाख खर्च होतो. अध्यक्ष की खुर्ची 5 लाख की हो, घरकुल भी 5 लाख का हो. 2022मध्ये मोदी घरकुल देऊ, कुठं गेलं घरकुल? 75 वर्षात आमच्या हाती फक्त पोथरा आला. 7,000 रुपयांची भावाची शिफारस केली, पण भाव 5,000. मोदीजी म्हणायचे, भाई और बहनो, कुठे गेले तुमचे वादे? काम करणाऱ्या मजुरांची शक्ती असेल 288 नाही 10 जरी आमदार आले न मुख्यमंत्रीचा गणपती केल्याशिवाय राहणार नाही. 350 गुन्हे आहे. दादाराव दादाराव केला चुलीत, आता जयदादा चालणार. बॉलिंग कोणीही टाका, चौका मारल्याशिवाय राहणार नाही. तिथे प्रहारची बॅटिंग होणार आहे. देशात जी काही क्रांती केली ती सामान्य माणसाने केली. कोणी यादी तुमच्यासमोर उमेदवारी जाहीर करतो. सगळ्या पक्षाची उमेदवारी दिल्ली मुंबईत बंद खोलीत जाहीर होते. कितना पैसा दे दो, सामान्य माणसाने मला 4 वेळा निवडून दिलं. नोव्हेंबरचा गुलाल जयदादाचाच असेल.
त्यांचा पण नाही आहे. कापसाचे भाव आम्ही आमच्या राज्य सरकारनं 9,000 रुपयाची शिफारस केली आणि केंद्रानं जाहीर किती केलं? 7,000. एका क्विंटल मागे 2,000चा तुटा आहे. कोण लढतंय? भाजप. काँग्रेस सत्तेत होती 2004 मध्ये स्वामीनाथन त्यांनी मान्य केला, म्हणजे शिफारस स्वामीनाथन तयार केला, गठन तयार केलं स्वामीनाथनचं. आणि स्वामीनाथन झाल्यानंतर 10 वर्ष सत्ता काँग्रेसची होती, एक शिफारस मान्य केली नाही काँग्रेसने. आणि भाजपने तेच केलं. फरक काय दोघांमध्ये? यांच्यामध्ये फक्त जे काय आहे ते नाऱ्यामध्ये फरक आहे, झेंड्यामध्ये फरक आहे. वैचारिक जी स्थिती आहे ना ती सारखीच आहे दोघांची.
हो,
कोणत्या टप्प्यात घेतला तर आम्ही टप्पा मारू आणि आमचा टप्पा बाउंड्रीच्या बाहेर राहील. हम बॅटिंग करेंगे. कोणत्या टप्प्यात घ्या म्हणा, 3 टप्प्यात घे का 4 टप्प्यात घे, बॉलिंग कोणाही करू द्या, चौका मारणार म्हणजे मारणार.
किती आमदारांचा विश्वास आहे तुम्हाला तुमच्या?
आता तर सुरुवात झाली ना, आताच तर सुरू झालोय आम्ही. आता पहिली बॅटिंग आम्ही ते आरवी मध्ये केली ना, अशा अनेक गड जिंकू आम्ही.
हो, सर्व काही हो, सर्व काही सुरळीत चालत असताना आपल्या म्हणून आपल्याला दिव्यांग मंत्रालय सुद्धा दिल्यानंतर अशी फारकत घेण्याचं कारण काय?
त्यामुळे 18 मुद्दे घेऊन आम्ही संभाजीनगरला 1.5 ते 2 लाख लोकांना मोर्चा काढला आणि मग ते काढल्यावर आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांना सांगितलं का तुम्हाला कायमची जर शेतकऱ्याची व्यथा संपवायची असेल तर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREG मध्ये घ्या.
MREGS मधलं केंद्र सरकार घेत नसेल तर मधून घ्या, राज्याच्या बजेट आहे. काय झालंय, महागाई वाढली का भाव कमी होतात. तुला माहित आहे का सरकार हस्तक्षेप करतो, वाढलेले भाव वाढू देत नाही. आता हे पामतेल आपण आयात केलं आणि मग सोयाबीनचे भाव पाडले, कॉटनमध्ये तेच झालेलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये भाव पाडण्याची व्यवस्था करतो. वाढलेले भाव सरकारनं शेतकऱ्याला भेटू द्यायची नाही आणि कमी झालेले भाव असले तर हस्तक्षेप करायचा नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही म्हटलं होतं एक अतिशय रामबाण उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये घ्या, म्हणजे गावातला मजूरही जगेल आणि शेतकरी जगेल. भाव वाढले किंवा कमी झाले तरी शेतकऱ्यावर परिणाम पडणार, कारण मजुरीचा खर्च हा MREGS मधून निघेल. तर साधी कल्पना होती, ते 18 मागण्या घेऊन साधी बैठकही घेतली नाही. आखरी मुद्द्यावर निवडणुका झाल्या पाहिजे. त्या जाती धर्मावर निवडणुका नेऊन लोकांना फसवण्याचा जो प्रयत्न झाला तो हाणून पाडायचा आहे. ती भक्ती आणि शक्तीचा मिलाप आहे आणि या सगळ्यांना लोक कंटाळले आहे. काँग्रेस म्हणा का भाजपा, दारू तेच आहे, लेबल बदललं आहे, अशी एकंदरीत दोघांची पार्टीची ही अवस्था आहे. 75व्या वर्षामध्ये अजूनही सामान्य माणसाचा आवाज दबलेला का आहे? कलेक्टर, तहसीलदार किंवा तुमचा अधिकारी मंत्रालयाचा असू दे का इकडे तुमच्या तहसीलचा, तो सामान्य माणसाकडून तिथं घेणारी गडचिपी जर पाहिली तर लोकांना राग आहे, हो, प्रचंड राग आहे. मंत्र्यांना आदेश दिल्यानंतर कामं होत नाही, फोन केल्यानंतर कामं होत नाही. तुम्ही आज जर भाजपाचा आपण बोलतोय, देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री आहे, काय हाल आहे विद्युतची? 15-15 महिना महिना 2-2 महिना डीपी बसवले जात नाही, कसे पिकं जगत असेल? पण तुमची सत्ता होती, आम्ही विदर्भाबद्दल बोलत होतो तुम्ही, आणि जेवढी पुण्याला वीज पाहिजे तेवढी विदर्भाला लागत नाही, तरी एक एक महिना भेटतं का विचारा शेतकऱ्याला? डीपी साधी एक महिन्यानंतर पाणी द्यायचं, म्हणजे त्याच्या एकंदरीत उत्पादनावर कसा परिणाम करायचा, सगळ्याच गोष्टी जर आपण पाहिल्या यावर एकच खरं तर उपचार आहे, तो म्हणजे महाशक्तीचा. आणि आम्ही प्रचंड पर्याय, चांगला सक्षम पर्याय देऊ आणि सगळं चित्र बदलू. बजेटचा ढाचाच बदलायचा आहे आम्हाला. आजही काँग्रेस आणि बीजेपीच्या बजेटमध्ये फरक काय सांगा ना मला, काय फरक पडला बजेटमध्ये? अखेरी बदल केव्हा म्हणतोय, कपडे बदलवले म्हणजे माणूस बदलतं का, असं नाहीये. बजेटमध्ये काय अवस्था आहे, 75% आजही अधिकारी कर्मचारी त्या बजेटमध्ये सगळ्यात जास्त आहे. तिथे शेतकरी कुठे आहे बजेटमध्ये? तुमचा दिव्यांग आहे तिथे. त्या उद्धव साहेबाचं बजेट असू दे, अजितदादाचं असू दे का फडणवीस साहेबाचं असू दे का शिंदे साहेबाचं असू दे, बजेटचा ढाचाच बदलवला नाही हो. तुम्ही सांगा 75% या देशामध्ये अधिकारी कर्मचाऱ्याच्या पगारावर जात असेल तर सामान्य माणसासाठी शिल्लक काय? तुमचा कॅमेरा मॅन असेल, काय भेटतं त्याला?
काहीच भेटत नाही. जे अधिक कष्ट करतं ते उपाशी मरतं, जे बेमानीनं जगतं ते मस्त आलिशान जिंदगी जगत. यावर प्रहार आहे. आणि दादा आमच्या सोबत आहे. मी सांगतोय 100% आजची तुम्ही गर्दी जर पाहिली, पाऊस आल्यावरही लोक इंचभर पण मागं हटले नाही. कदाचित हे दुसऱ्या नेत्याची सभा असती तर लाईव्ह दाखवली असती तुम्ही. दुर्दैव आहे काही चॅनलनं दाखवले असेल, पण एवढा पाऊस धोधो पडत असताना सुद्धा किती प्रेम लोकांचं असावं त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची सभा आहे. आणि विदर्भाची पहिली म्हणजे या वर्धेतली पहिली सीट मी सांगतोय जयदादाची घोषित होणार, आमदार होणार, कोई नहीं रोक सकता उनको.
यांचा प्रचार घरोघरी जाऊन केला जाणार?
बिलकुल, आम्ही पूर्ण वेळ देऊ, आम्ही पूर्ण वेळ देऊ.
तुम्ही स्वतः येऊन घोषणा झाली असं म्हणायचं का? म्हणजे आज तुम्ही ऑन स्टेज.
झाली घोषणा, आम्ही तर सांगितलं उमेदवारी नाही, आमदार घोषित केला आम्ही. उमेदवारी तो बात में की बात है.
भाऊ, प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की 8 ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान राजकीय उलटापालट होण्याची मोठी शक्यता आहे. या तुमच्या देखील पक्षामध्ये काही राजकीय पक्षाचे काही नेते प्रहारकडे लागणार का किंवा प्रहारमध्ये येऊन उमेदवारी लढणार?
खूप मोठी रांग आहे व्यवस्थित. तुम्ही एक सांगा, इकडल्या तीन पक्षाची युती आघाडी आणि इकडे तीन पक्षाची युती, आघाडी ते 3-4 पक्ष आहे आणि युती ते पण 3-4 पक्ष आहे. आता तिकीट एका जणाला दिल्या जाणार, 4 जण कुठे यांच्या मतानं ऐकणार आहे? आम्ही जेव्हा सक्षम पर्याय उभा करू ना, तर ही सगळी लढाई खऱ्या अर्थानं चित्रच बदलणार आहे. लोकांना तुम्ही सांगा, तिसऱ्या आघाडीनं दिल्ली ताब्यात घेतली, पंजाब ताब्यात घेतलं, ममता बॅनर्जीनं तिकडे आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आपली सत्ता कायम ठेवली, बिहारमध्ये तेच झालंय. हे जे आरोप करतात की बाबा तिसरी आघाडी म्हणजे सत्तेतली आघाडी, तुमच्यावर शिवसेनेवर आरोप होता ना, वसंतराव नाईकची सेना म्हणायचे, यशवंतरावची सेना म्हणायचे. जेव्हा शिवसेना निर्माण झाली, जन्माला आली, तेव्हा काँग्रेस आणि भाजपच्या मदत किंवा जनता दलच्या मदतच तिसरी शिवसेना होती.